राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहराची जम्बो एकशे चव्वेचाळीस पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केली जाहीर. येत्या शनिवारी समन्वयक आमदार यशवंत माने यांच्या हस्ते होणार नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान. या कार्यकारिणीत एक जनरल सेक्रेटरी, सोळा उपाध्यक्ष, दोन प्रवक्ते, एक खजिनदार, पस्तीस सरचिटणीस, सतरा सचिव, सहा संघटक सचिव, सतरा संघटक, तीन विधानसभा अध्यक्ष, तीन विधानसभा कार्याध्यक्ष, आठ मार्गदर्शक व अठ्ठावीस कायम निमंत्रित, एक सहसचिव, पाच कार्यकारिणी सदस्यांचा समावेश आहे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, सोलापूर जिल्हा समन्वयक आमदार यशवंत तात्या माने यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे यांची देवगिरी बंगला मुंबई येथे संघटनात्मक बांधणी संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहरची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत सोलापूर शहर कार्यकारिणीत विविध पदांवर एकशे चव्वेचाळीस पदाधिकाऱ्यांच्या यादीला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रदेश सचिव शिवाजीराव गर्जे यांनी मान्यता दिली. राष्ट्राध्यक्ष अजितदादा पवार यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचून त्यांचे हात बळकट करण्यासाठी नूतन पदाधिकारी काम करतील अशी भावना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी व्यक्त केली. येणाऱ्या काळात सोलापूर शहरातील राष्ट्रवादीचे सर्व नेते व पदाधिकारी यांचा समेट घडवून समन्वय ठेवला जाईल, जेणेकरून पक्षाची ताकद तर वाढेलच, त्याचबरोबर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने निश्चितच चांगलं यश आपल्याला मिळेल असा विश्वास समन्वयक आमदार यशवंत तात्या माने, उपमुख्यमंत्री तथा अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिला. नूतन पदाधिकारी कार्यकारिणी यादी पुढील प्रमाणे: जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, उपाध्यक्ष किशोर पाटील, अनिल उकरंडे, करेप्पा जंगम, भास्कर आडकी, व्यंकटेश पोगुल, राहुल क्षीरसागर, उमेश जाधव, संतोष लोंढे, शीतल गायकवाड, किरण कुमार शिंदे, अविनाश भडकुंबे, नितीन बंदपट्टे, बसवराज बुक्कानुरे, समर्थ राठोड, समर्थ बिराजदार. खजिनदार युवराज माने, प्रवक्ते म्हणून नागेश निंबाळकर, सुहास सावंत यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली. सरचिटणीस म्हणून विक्रांत खुणे, विनायक रायकर, तन्वीर गुलजार, श्रीकांत गांगर्डे, धनंजय तीर्थकर, कुलभूषण पाटील, गेनसिद्ध दुर्लेकर, दशरथ शेंडगे देशमुख, अहमद मसुलदार, रमीज कारभारी, अक्षय पवार, विजय माने, आशिष बसवंती, संजय कुमार, संजय कंदले, प्रसाद कलागते, प्रज्ञासागर गायकवाड, सागर गव्हाणी, कुमार जंगडेकर, मेहबूब फरास, महेश पवार, अजिंक्य उप्पीन, मौलाली शेख, सागर कांबळे, सचिन पिसे, निलेश कांबळे, नागनाथ वाघमारे, संतोष गायकवाड, चंद्रकांत वाघमारे, सरफरोश सेतसंधी, अभि बिराजदार, हरी रोटे. तर सचिव म्हणून फिरोज शेख, राजशेखर गुडे, प्रशांत वाघमारे, महेश कोळी, अमोघ सिद्ध खराडे, अभिजित कदम, अमोल जगताप, संतोष गायकवाड, हरीश तेलगू, जयेश जाधव, चंद्रकांत सोनवणे, हृदयनाथ मोकाशी, राहुल राठोड, विजय मोहोळकर, प्रथमेश चव्हाण, राजेश भोगशेट्टी, अविनाश सासवे यांची निवड करण्यात आली. संघटक सचिव म्हणून शत्रुघ्न माने, अमर होमनावाले, संदीप पाटेकर, दस्तगीर गायकवाड, सुरेश पाटील, दस्तगीर जमादार. शहर संघटक श्रीमंत चव्हाण, सचिन अंगडीकर, वसंत कांबळे, माणिक कांबळे, राम सर्वगोड, धनाजी गवळी, अमोल बनसोडे, ऋषी येवले, माऊली जरग, मनोज थोरात, सूरज जगताप, शाशम, सतीश पवार, सतीश निंबर्गे, सागर शिरस्वार, युवराज कुलकर्णी, प्रणव मड्ड्या. सहसचिव सांबय्या हनुमनला. कार्यकारिणी सदस्य सुधाकर जाधव, रमेश सरवाडकर, योहान तिप्पलदिनी, विजय दौलताबाद. विधानसभा अध्यक्ष म्हणून अलमेराज आबादी राजे, राजू चव्हाण, अमोल कोटीवाले, विधानसभा कार्याध्यक्ष विकास हिरेमठ, अशोक मंडोले, मनोज शेरला, ज्येष्ठ मार्गदर्शक व कायम निमंत्रित रविकांत पाटील, शफी इनामदार, राजन जाधव, आनंद चंदनशिवे, हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, नागेश गायकवाड, ॲडव्होकेट राजेश देशमुख यांच्याकडे सोपवण्यात आले. कायम निमंत्रित म्हणून किसन जाधव, वसीम बुरहान, गणेश पुजारी, खलील शेख, बिज्जू प्रधाने, सुभाष डांगे, मल्लेश बडगू, बसवराज बगले, सुहास कदम, चेतन गायकवाड, प्रकाश जाधव, आमिर शेख, बसवराज कोळी, सोमनाथ शिंदे, वैभव गंगणे, आशुतोष नाटकर, राजू बेळेनवरू, अनिल बनसोडे, रुपेश कुमार भोसले, संजीव मोरे, अनिल छत्रबंद, पवार दत्तात्रय बडगंची, ॲडव्होकेट शशिकांत जमादार, दिग्विजय देवकते, संगीता जोगदनकर, चित्रा कदम. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे, ज्येष्ठ नेते राजेश देशमुख, श्रीनिवास कोंडी, बिज्जू प्रधाने, गणेश पुजारी, प्रमोद भोसले, सोमनाथ शिंदे, नागेश निंबाळकर, अमीर शेख, बसवराज कोळी, तुषार जक्का, वैभव गंगणे, अनिल बनसोडे, राजू बेलनेवरू, शामराव गांगर्डे, दत्तात्रय बडगंची, महिला पदाधिकारी महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, प्रिया पवार, कांचन पवार, लता ढेरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी परवाच्या दिवशी आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब, सरचिटणीस गर्जे साहेब, त्याचबरोबर समन्वयक यशवंततात्या माने, प्रवक्ते उमेश पाटील साहेब, त्याचबरोबर दत्तामामा भरणे आणि सोलापूर शहरातील आमचे प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, आमचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, त्याचबरोबर माजी आमदार रवी पाट रविकांत पाटील साहेब, आनंददादा चंदनशिवे अशा प्रमुख लोकांची एक बैठक देवगिरी बंगल्यात झाली. त्या बैठकीमध्ये सोलापूर शहराच्या कार्यकारिणीतील कार्यकारिणीला आम्हा सर्वांच्या वतीने एक मताने सर्वांना मान्यता मिळाली. त्यामध्ये जवळपास एकशे चव्वेचाळीस पदाधिकाऱ्यांना शहर कार्यकारिणीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातली आत्ताची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यामध्ये सविस्तर मी आपणा सर्वांना त्याचं पत्र दिलेलं आहे. त्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची त्यांना पत्र प्रदान करण्याचं नियोजन येत्या शनिवारी आमचे समन्वयक यशवंतदादा माने यांच्या उपस्थितीत आम्ही करणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श सोलापूर शहर येथील अध्यक्ष आदरणीय संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांनी आज रोजी लोकसभा निवडणुकीपूर्वीची पत्रकार परिषद एक फेअरवेल म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो पत्रकार बंधूंचं. आत्ता इथे मी बघितलं, आपल्या पत्रकारांपैकी दोन पत्रकारांनी एक प्रश्न विचारला आमच्या अध्यक्ष कार्याध्यक्षांना की बारामतीला तुम्ही काय करणार, बारामती तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे. तर मी त्यांच्या वतीने सांगू इच्छितो की बारामती हा मतदारसंघावरती धनगर समाजाचा प्रभाव जास्त आहे. जातीवादी कोणी विषय घेऊ नका, पण एक स्ट्रॅटेजिकली बघितलं आपण धनगर समाजाचा प्रभाव जास्त आहे. जवळपास पंचावन्न ते साठ पासष्ट टक्के धनगर समाज आमचा आहे तिथे.
तर आता कार्यकारिणीमध्ये मला मी त्या धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतो. मी मूळचा दक्षिण सोलापूर तालुक्यातला आहे. मला संतोष भावांनी आणि जुबेर बाबांनी आणि दादांनी आणि तटकरे साहेबांनी पक्षामध्ये प्रवेश घेण्याची संधी दिली, कार्य करण्याची संधी दिली.